एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून जयश्रीताई तानाजीराव पाटील यांचे नाव चर्चेत, जनतेत सकारात्मक प्रतिसाद. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून तानाजीराव पाटील यांच्या सौभाग्यवती जयश्रीताई तानाजीराव पाटील यांचे नाव पुढे येत असून त्यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू आहे. तानाजीराव पाटील हे माजी सरपंच असून महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त सरपंच आहेत. त्यांनी आपल्या कार्यकाळात गाव पातळीवर अनेक विकासकामे राबवली आहेत. महापूर आणि आपत्तीच्या काळात मिरज मतदारसंघात त्यांनी सक्रियपणे मदतकार्य केले होते. सामाजिक भान आणि विकासाची दृष्टी असलेले नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच आपल्या शेतातील ऊस सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागात पाठवून त्यांनी मदतीचा हात पुढे केला होता. त्यांच्या या कार्यामुळे जनतेत त्यांच्याबद्दल आदरभाव आहे. त्यामुळे एरंडोली गणातून जयश्रीताई पाटील यांना चांगला प्रतिसाद मिळत असून त्या या निवडणुकीत एक मजबूत दावेदार म्हणून पुढे येत आहेत.